नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तास मध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. आताची बिग ब्रेकिंग न्यूज MEN मराठी चोवीस तासच्या हाती. लोकसभा दोन हजार चोवीसच्या पराभवाला पंतप्रधान narendramodi आणि amitshahanना जबाबदार धरत नवीन पंतप्रधान म्हणून nitingadkariंच्या नावाची शिफारस. वेगवान हालचालींना सुरुवात, तर गडकरींच्या नावावर शिक्कामोर्तब. महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षही बदलणार. सविस्तर वृत्त. लोकसभा दोन हजार चोवीसचे निवडणूक निकाल जाहीर होत असतानाच केंद्रात मोठ्या हालचाली सुरू झाल्या आहेत. आताची मोठी आणि बिग ब्रेकिंग news MEN Marathi चोवीस तासच्या हाती आली आहे. narendramodi आणि amitshahanनी एक सूत्री कार्यक्रम राबवत अबकी बार चारसो पारचा नारा दिला होता, परंतु जनतेने सपशेल त्यांना नाकारले असल्याचे आजच्या निवडणूक निकालाने स्पष्ट केले आहे. या पराभवाला पंतप्रधान narendramodi आणि गृहमंत्री amitshahaच जबाबदार असल्याचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपाच्या केंद्रीय कमिटीने म्हटल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. त्यामुळे त्यांना बाजूला सारत भाजपाचे ज्येष्ठ नेते खासदार nitingadkari यांना पंतप्रधान बनविण्यासाठी वेगवान हालचाली सुरू झाल्या असल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. गडकरी यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचेही समजते. याला कारणही तसेच आहे. गेल्या दोन टर्मची एक हुकमी सत्ता असताना संपूर्ण देशात भाजपाची दमछाक झाली. ज्या ठिकाणी खुद्द पंतप्रधान narendramodi आणि गृहमंत्री amitshahanनी रोड शो केले, त्याही जागा ते वाचवू शकले नाहीत. ही नाचक्की त्यांना भोवली. देशाचा पंतप्रधान नव्हे तर हुकुमशहा आणि भारत सरकारचे मोदी सरकार केलेले नामकरण यामुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हेही पुरते मनस्ताप करत होते.
हे राजकीय जाणकारांना प्रकर्षाने जाणवले. शेतकऱ्यांचे प्रश्न, बेरोजगारी, वाढलेली महागाई, ढासळलेली आर्थिक परिस्थिती आणि बरेच काही महत्त्वाचे प्रश्न असताना पंतप्रधानांनी मात्र हिंदू खतरे में है, देवधर्म आणि खाजगीकरण करण्यावरच आपली शक्तीपणाला लावली. भारतभर म्हणजे भारतीय जनता पार्टीकडून केल्या गेलेल्या तोडीफोडीचे राजकारण, त्याबरोबरच ईडी सीबीआयची धमकी दाखवून भाजपात केलेली खोगीर भरती, सर्वसामान्य जनतेलाही प्रश्न पडू लागला की कालपर्यंत ज्याला भाजप भ्रष्टाचारी म्हणत होता, घोटाळेबाज म्हणत होता, ईडी सीबीआयची नोटीस दिली गेली, तोच नेता भाजपात गेल्याबरोबरच शुद्ध कसा होतो? अशा अनेक कारणांनी पंतप्रधान narendramodi आणि amitshahanचे सूप वाजले आणि एक अभ्यासू तसेच सर्वसामान्य नागरिकांच्या पसंतीचा पंतप्रधान म्हणून खासदार nitingadkariंचे नाव समोर येऊन शिक्कामोर्तब झाले, असे विश्वसनीय वृत्त मिळाले आहे. तर महाराष्ट्रातील पराभवाचा ठपका उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि प्रदेशाध्यक्ष chandrashekharbawankule यांच्यावर ठेवला आहे. महाराष्ट्रातील भाजपाची पिछेहाट हीच त्यांच्या जिव्हारी आल्याचे दिसते. महाराष्ट्रातील दारुण पराभवाला उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि प्रदेशाध्यक्ष chandrashekharbawankule हेच जबाबदार असल्याने तडकाफडकी त्यांना दिल्लीला बोलावले आहे. भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष बदलणार असल्याची विश्वसनीय माहिती मिळाली आहे. महाराष्ट्रात ज्या आविर्भावात भाजपा वावरत होती तो अहंकार जनतेने मतदानाच्या रूपात हाणून पाडला असून कित्येक दिग्गजांना घरचा रस्ता दाखविला आहे. ये पब्लिक है, सब जानती है, ये पब्लिक है. तर लवकरच नवीन पंतप्रधान म्हणून खासदार nitingadkari हे शपथविधी घेतील अशी विश्वसनीय माहिती MEN मराठी चोवीस तासच्या हाती लागली आहे.